Shirdi येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे साई संगम सेवाभावी संस्थेचे सर्वेसर्वा संदीप सोनवणे व आर झुनझुनवाला शंकरा आय केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने shirdi येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. shirdi शहरातील संदीप सोनवणे हे दीन दुबळे लोकांसाठी व गरजवंतांसाठी सदैव तत्पर असणारे व्यक्तिमत्व आहे. shirdi येथे अनेक वर्ष त्यांनी साई भक्तांची सेवा केली आहे. त्यांच्या संस्थेमार्फत त्यांनी आजपर्यंत अनेक गोरगरीब लोकांना मदतीचा हात दिला आहे. तसेच वर्षभरात अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. संदीप सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे राहता तालुका अध्यक्ष आहेत. त्यांनी आजपर्यंत पक्षाबरोबर एकनिष्ठ ठेवले आहे, म्हणून ते अजितदादा पवारचे विश्वासातील मानले जातात. त्यांच्या साई संगम सेवाभावी संस्थेमार्फत shirdi शहर व पंचक्रोशीतील नागरिकांसाठी प्रथमच नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. त्यासाठी गरजवंतांनी शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन संदीप सोनवणे यांनी केले आहे. रविवार दिनांक एकोणतीस जू एकोणतीस जून रोजी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्साचे शुभारंभ करण्यात येणार आहे. ठिकाण हॉटेल साई संगम वॉटर पार्कजवळ एकोणतीस जून रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक पर्यंत असणार आहे.